असतील, डॉक्टर कर्नल असतील आणि सगळीजण डॉक्टर अजित नवले साहेबांच्या आदेशाने आणि आम्ही तालुक्यामध्ये फिरायला सुरुवात केली. आमचे विरोधी असतील किंवा आमचे प्रतिस्पर्धी असतील, आमच्या टिंगल टवाळक्या करायला सुरुवात केली डॉक्टर साहेब. म्हणजे आता यांनी नवीन मुद्दा आणला, इलेक्शनसाठी जिल्हा परिषद पंचायत समित्या लागल्या. डॉक्टर साहेब, तुमच्या समोर सांगू इच्छितो मी, अरे आज ते सुद्धा इंजिनियर आहे, मी पण इंजिनियर आहे, म्हणून आम्हाला याच्यात थोडं मर्म कळतं. आणि आमच्या स्वतःच्या कष्टावरती आमचे प्रपंच उभे केले, परंतु आमचा समाजसेवेचा आमचा किडा आमच्या डोक्यातून जात नाही, म्हणून तुमच्या समोर आम्ही नतमस्तक होतो. नवी मुंबईला इंजिनियर असणारे संतोष सापळे, त्यांना आयुष्य आरामात चालतंय त्यांचं. माझं बी जरा थोडं तुमच्या आशीर्वादाने बरं आहे. दोन पाचशे कोटीची कामं करतो राज्यामध्ये, राज्याच्या बाहेर नाही, तुम्ही तिथे राज्याच्या बाहेर पण जातो, परंतु आमच्यामधला आम्ही इथले भूमिपुत्र आहोत, म्हणून आम्ही थोडी तळमळ येते आम्हाला. आणि म्हणून आम्हाला तुमच्यासारख्या लोकांचा सपोर्ट पाहिजे, कारण तुम्हाला आम्ही राजकीय घटनेने आम्ही तुम्हाला सभागृहात नेलं हो. आणि म्हणून सभागृहामध्ये त्या सदस्याला जास्त किंमत असते आणि म्हणून तुमचा आदर आम्ही घेतो. परंतु आमचं जर राजकीय काही थोडंफार तुमच्याशी वैमनस्य असेल हो, थोडं सोडून द्या. रेल्वेमध्ये आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही भांडणार आहोत आणि येणार आहोत. म्हणून आपलं भांडण नक्कीच आहे, आपलं स्वाभिमानाचं भांडण आहे, आपलं तत्वाचं भांडण आहे. तुम्ही राष्ट्रवादी असाल, कोणी भाजप असेल, कोणी कम्युनिस्ट असेल, कोणी मनसे असेल, आम्ही अपक्ष आहे, परंतु परंतु आपण रेल्वेसाठी आपण फक्त रेल्वेच आहोत. या भूमिकेमध्ये आपल्याला लढायचंय हो. आणि म्हणून म्हणून आता हे इथले गल्लीबोळातले आंदोलन आपण बंद करू. डॉक्टर साहेब, तुम्ही आम्हाला लढायला लावतात, आम्हाला संघटनेसाठी तुम्ही मोठ्या पद्धतीने लढायला लावला, दोघांमध्ये फिर्यादी करायला लावलं आम्हाला. इथं खालच्या ग्राउंड लेवलला आमची ताकद आता खर्च करू नका. संतोष सापळे सारखे असेल, बाजीराव दराडे सारखे असेल, दत्ता नवले सारखे असेल, ही सगळे कार्यकर्ते अजून दोन पाच दोन पाच आंदोलनाची थकून जातील. आणि म्हणून जनता म्हणते, तुम्ही म्हणले ते बरोबर आहे, अजून महिन्याने आपल्याला सुद्धा एक टप्पा लागेल, ही मॅनेज झाले किंवा हे सत्य पुढे झुकले. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे, आपण ग्रामीण भागातली माणसं आहोत, आपल्याला तेवढं कळतंय आपली जेवढी ताकद आहे, परंतु खिशातून संसद बसल्यानंतर खिशातून कोणी काढून देत नाही, त्याला जो पुढाकार घेतो त्याला त्या आंदोलनासाठी खर्च करावा लागतो डॉक्टर साहेब. म्हणून एवढे पैसे जर खर्च करून ही आंदोलन उभे करायचे असेल आणि सरकारला जाग जर येणार नसेल, तर मला वाटतं सगळ्यांना मुख्यमंत्र्यांचा बंगला माहिती आहे, पालकमंत्री देखील राहतात आजूबाजूला, मला तर राष्ट्रांचा पालकमंत्री राहतात, वर्षावधी मुख्यमंत्री राहतात, आजूबाजूला उपमुख्यमंत्री राहतात. अहो घ्या ना एक आंदोलन लॉंग मार्च मार्च येईल. आणि मग याच्यामध्ये दाखवतोय, याच्यामध्ये लोक गोळा करू शकतात. सगळ्यांना आपण विनंती करू, थोडा पर्यायाचा खेळ सुद्धा आपण खेळला पाहिजे. डॉक्टर साहेब, आपण झेंडा पंढरपूर करण्याचं काम आपल्या पुढाऱ्यांनी नाही केलं पाहिजे. कोणी ज्यांच्यामध्ये दातृत्व आहे, ज्यांच्यामध्ये कष्ट करण्यात गोरगरिबांसाठी आपल्या खिशातून दोन पैसे गेले पाहिजे. आज या संतोष आणि ह्या मंडळीचा, ह्या सेनेचा आज मी म्हणतो पंधरा दिवसामध्ये लाखो रुपयाचा पुरवठा केला यांनी. आता सगळेजण करताय, पण ते आहे ना, मारुतीच्या दिंडीमध्ये ज्यांनी बोट घातलं ना तिथे पिच्चू आहे हे सगळ्यांना कळतो, पण कोण सांगल? म्हणून आमदार साहेब, मागच्या आंदोलनामध्ये मी एक सांगितलं होतं आपल्याला, तुम्हाला त्याचा राग आला, पण मला तसं बोलायचं नव्हतं. मला एकदाच सांगायचं होतं की एकदा जो आपण तुमच्या सभागृहामध्ये असाल का, आपली मागणी का मान्य करत नाही ना, तुमच्या संघ आम्ही मुंबईमध्ये मोठा लॉंग मार्च मध्ये तीस पस्तीस हजार लोक घेऊन आपण आपले एकदा मुंबईला जाऊ ना. पण तुम्ही एकदा चर्चा सुरू करा, तुम्हाला कळेल हे पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. हे जर आपल्यातल्याच काही लोकांनी याची जर वाच्यता केली नाही, खरं सांगितलं नाही, तर चालणार कसं? आम्ही ऐकतो ते असं आहे की त्यांनी ते निश्चित करून टाकलेलं आहे की रेल्वे ही इकडून आणायचीच नाहीये. या आंदोलनकर्त्यांना किती भुकायचं असेल ते भुकू द्या म्हणतात, यांना आपण शांत करू. या भाषा ही जर भाषा मंत्र्यांची असेल, ही जर भाषा प्रशासनाची असेल आणि प्रशासनाला धरून जर आपल्याला चिरडायचा प्रयत्न करत असेल तर काय वाईट आहे. त्यांनी आज खऱ्या अर्थाने निर्णय घेतला की आम्ही आंदोलन, आम्ही जेलमध्ये जातो, आम्ही वेळ पडली तर आमच्या प्रपंचावर तुळशी पत्र ठेवू. आणि पण तुम्ही किती जणांना जेलमध्ये घालणार असेल? एक वेळेस सर्वसामान्य माणूस घाबरेल, या आंदोलनापासून बाहेर होतो होईल आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचा नाश होऊन हुकुमशाही. आणि म्हणून मला वाटतंय डॉक्टर साहेब, आपण वेगळा पवित्रा घेतला पाहिजे, आपण वेगळ्या भूमिकेने आज केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने मी म्हणतोय सरकारच आपला विरोध आहे. खऱ्या अर्थाने आपण मोठ्या मार्गे लोकांमार्गे रेल्वे जाण्यासाठी सरकारच आपला विरोधी आहे. या मताशी माझं मत ठाम झालेलं आहे. अरे दोन महिने झाले आपण ओरडतोय. अरे साधा आपल्याला आमदार जाऊया, पण पालकमंत्र्यांचाही फोन नाही, कोणाचाही फोन नाही, चीफ सेक्रेटरीचाही फोन नाही, कलेक्टरचाही फोन नाही, म्हणजे आपल्याला काहीच किंमत नाही का जालिंदर भाऊ? हा? म्हणून हे राजकारण चाललेलं आहे. हे आपलं आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या सरकारने सुरू केलं आहे. आणि म्हणून मला सगळ्यांना विनंती दादा नो, आपण गावागावामधील जनता, जागरूक नागरिक ही ज्या पद्धतीने विकास क्रांती सेनेने आज बोट्याचं आंदोलन हाती घेतलं, असं आंदोलन प्रत्येक गावागावचे तरुण जागे झाले पाहिजे. जागे होऊन आपण मोठ्या पद्धतीनं आपण मुंबई असेल, मुंबईला धडकलं पाहिजे आणि मुंबईला जोपर्यंत धडकत नाही या रस्त्यावर किती उतरा तुम्ही, आपलं आंदोलन मला वाटतं भविष्यामध्ये यशस्वी होणार नाही. आणि म्हणून या सरकारला जाग आणायची असेल तर आपण मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावरती आपण मलबार हिल मध्ये आपण मलबार हिल आपण जाम केलं पाहिजे, एवढंच मला वाटतंय. तरच या सरकारला जाग येईल. आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला. या विकास क्रांती सेनेच्या सगळ्या आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपल्याला भविष्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या ताकदीने आपल्याला तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये उतरायचंय. तुम्हाला जे जे अडचणी त्या त्या अडचणीची आपण सगळेजण साथ देऊ. आणि मला वाटतं ह्या रेल्वेवर एकदा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण लढत राहू. असं आंदोलन शंभर टक्के प्रशासनाने आपल्याशी बोलावं, पालकमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची वेळ द्यावी, ही मागणी आपण घेऊन आलेलो आहे. ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत येऊन आम्ही हलणार नाही, अशी ह्या प्रशासनाला विनंती आहे. आणि हे सगळं होत असताना आम्ही शांततेच्या पद्धतीनं हे आंदोलन करतोय. हे जर तुम्ही छेडायचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा अनेक आंदोलन आणि आम्हाला सुद्धा प्रशासन आणि कायदे करतात, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या नादाला लागू नका. तुम्ही सहकार्याच्या भूमिकेने राहा. तुम्ही सुद्धा एक गरीब कुटुंबातले आहे, तुम्ही सुद्धा एक शेतकरी कुटुंबातले आहे. वर्दी आली म्हणून तुम्ही मोठे नाही, तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. आम्ही काय दारूचे धंदे चालू करण्यासाठी या, या रस्त्यावरती आलेले, आम्ही क्लब चालू करण्यासाठी या रस्त्यावर आलेले आहे, तर रेल्वे आणण्यासाठी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडण्यासाठी रस्त्यावर आलोय. आपल्याला विनंती करतो, थांबतो.